नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सकाळचे 6:30-7 वाजत आले आणि मी चाललो आहे दुधाला. आणि मित्रांनो, आजचा दिवस खायला आणि चिकन पण आणायचं आहे आज. आणि थोडीशी चिडचिड झाली, त्याच्यामुळं मुरुम आणला इथं. आणि आज पाऊस उघडला आहे, नाही तर लई चिडचिड राहायची, गायांना बांधायला पण जागा नव्हती. आता सगळीकडे सुकलं, नाही तर लिंबाखाली पूर्ण पाणी होतं. पारदीचा खूप मोठा पाऊस झाला. आणि आता मला जायचं आहे दुधाला. तर चला, खूप उशीर झाला, निघतो मी आता दुधाला. तर चला.
हॅलो फ्रेंड, आणि अजून पण माझा आवाज आहे तसंच आहे, म्हणजे मला सर्दी झालेली आहे. तर मी आजारी होते, अजून काय बरं नाही मला, म्हणजे सर्दी अजून आहेच आहे थोडी. तर आज रविवार आहे आणि आज आणून त्यांना सुट्ट्या पण आहे आणि सोमवारपासून नवरात्री लागणार आहे, म्हणजे नवरात घट बसणार आहे उद्या सोमवारी. काय सोनू, आंघोळ झाली ना? हां ना. तर चला, आज सोनू त्यांना सुट्टी, मग मिस्टर म्हणे आपण सगळ्यांना पण, तसं पण आज शेवटचा दिवस आहे रविवार, कारण की उद्यापासून नवरात्री लागणार आहे. मग मिस्टर म्हणे आज आपण मटणाची भाजी बनवू, मस्तपैकी मटणाची भाजी, बाजरीच्या भाकरी बनवू. तर त्यासाठी चिकन आणले मिस्टरांनी त्यांनी, तर आता मला बनवायचं आहे. आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे आज काय सकाळीच बनवलं आहे मटण. तर आता इकडे माझा सगळा स्वयंपाक तयार करून झाला आहे, तर तुम्हाला मी भाजी पण दाखवते. तर मटणाची भाजी बनवली इकडं मी, हे बघा, खूप तरी आली त्याला पण, मस्त अशी मटणाची भाजी बनवली आहे. हे बघा, मटणाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी पण बनवल्या आहे, त्या पण दाखवते मी. भाजी तयार करून झाली आणि इकडे सफेद भात पण केला आहे आणि इकडे बाजरीच्या भाकरी पण रेडी आहे. आणि आता फक्त जेवण करायचे राहिले आमच्या सगळ्यांचे पण. आणि पिल्लू पण उठली आहे. पिल्लूचं काय चालू आहे आणू? उठली ना ती? काय पिल्लू, झोपेतून उठली ती पण. हा, नवबाई करायची आता, नवबाई करायची आम्हाला, नवबाई करायची आहे का? आज आळस देते ती झोपेतून उठल्यामुळं, हाय ना? तिचे कपडे पण काढले आणून आत्ताच, तर आंघोळ घालायची तिला बी.
हॅलो फ्रेंड, तर आम्ही आता जेवायला बसलो आहे आणि थोडा उशीरच झाला सकाळचं, म्हणजे 10-11 वाजले जेवायला. आणि पिल्लूला बाहेर आंघोळ घालायचं पण काम चालू आहे. आणि छानपैकी आज चिकनची भाजी बनवलेली आहे. कढईत भात आहे का?
हा, भात.
सफेद भात आणि भाजी भाकर आहे. माग 2 दिवसापूर्वी बिर्याणी खाल्ली होती, म्हणलं आज थोडी बाजरीची भाकर आणि भाजी करून पाहू. तर आता मित्रांनो, आम्ही बसलोय जेवायला. छानपैकी भाजी पण झालेली दिसती. कशी काय भाजी? अरे ना. तर चला, आम्ही जेवण करतो आता.
हॅलो फ्रेंड, तर आता 5:30 वाजले संध्याकाळचे आणि सकाळी मिस्टरांनी व्हिडिओ घेतलीच होती की गायांकरता मुरुम आणलाय म्हणून. आणि खरेतून गायांखाली भरपूर अशी चिडचिड झाली आहे, त्यामुळे मग गायांसाठी मुरुम घेतला आहे, तर तो पण टाकायचा आहे गायांखाली. तर इथं साईडला गंज करून घेतला आहे मुरुमाचा, मग नंतर जसं लागेल तसं टाकून घेणार आहे. आणि आतमध्ये वासरू पण म्हणजे कारोड लय भारी कारोड ती पण मी तुम्हाला दाखवते. ढवळ्याशी वाणीच झाली, ढवळी ढवळी मस्त. शेळ्या आतमध्ये बांधलेल्या आहे. आणि बघा इथं कारोड, तिला मोकळं सोडलं ना लय पळती ती. तिला खरं मोकळं सोडायला पाहिजे आहे ना अनु? सोडायचं का तिला थोडा वेळ बाहेर घ्यायचं का? तर आता मोकळं सोडलंय त्याला, ते कसं पळत आहे ना. तर कारोड झालेली ही मस्त झाली आहे ना, ढवळी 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 कशी खेळती ती बी. तिला थोडंसं मोकळं केलं का बरं वाटतं, हातपाय मोकळे होते तिचे बी, हाय ना? काय ग, पळ ना, तू कोण गप झाली? ऐ, पाडू नको आम्हाला. तर गोठ्यात पण मुरुम टाकायचं आहे. गोठ्यात पण भरपूर अशी चिडचिड झाली आहे, कारण की सकाळ संध्याकाळ सारखा पाऊस हे होतोय ना, त्यामुळे गाय पण आतमध्येच रात्रीच्या घेत राहतो बसायला, त्यामुळे मग चिडचिडच झाली. आणि ऊन पण पडत नाही, त्याच्यामुळे गोठा हडकत नाही काही नाही. तिला आलं पाडी बरं का, तिला लय भारी वाटतं असं मोकळं सोडलं का. आली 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 आली, कुत्ता धरीन, डुक्या धरीन तुला. हा बस आता बस, बांधू का तुला? मस्त खेळली आता, मस्त अंग मोकळं झालं तुझं. चला तुला बांधून टाकू, बांधू तुला? हं?